शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज रात्री दरम्यान राज्यातील पावसाचा जोर वाढून काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठा जोरदार पाऊस होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. सर्वाधिक पावसाचा जोर आज रात्री आपल्याला मराठवाड्यातील लातूर, धाराशिव, बीड तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना या परिसरामध्ये मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच नांदेड, हिंगोली, परभणीच्या परिसरात देखील ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा दिला आहे. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्री आणि मध्यरात्रीला विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तसेच कोकणातील रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार, मुंबई, ठाणे, पालघर, वलसाड या सर्वत्र कोकणाच्या पट्ट्यामध्ये आज आणि उद्या पावसाचा जोर काहीसा जास्त राहणार आहे, मोठा पाऊस होणार आहे. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरामध्ये काही परिसरामध्ये भाग बदलत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह मोठा जोरदार पाऊस होईल असा इशारा आहे. मित्रांनो, विदर्भात पाहायचं झाले तर विदर्भातील अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम आणि बुलढाणा जिल्ह्यात ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता वर्तवण्यात आली. मात्र नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, कापसी या सर्वत्र परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तरी राज्यातील सर्व शेतकरी बांधवांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. आपल्याबरोबरच ही छोटीशी अपडेट इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.